उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर या भागामध्ये बिबट्या आणि मानवाचा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. बिबट्याचे मानवावरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले वाढत आहे आणि याचमुळे या परिसरामध्ये असलेल्या वरती अनेक जणांचा जीव बिबट्याने घेतल्याची घटना सध्या समोर येत आहे. मी सध्या आलो आहोत आंबेगाव तालुक्यामध्ये. या ठिकाणी पाहतो की खरंच सध्या जो बिबट्याचा वावर आहे तो ऊस शेतीमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. कारण की बिबट्याचा जो जो सध्या वास्तव आहे ते सध्या ऊस आहे त्यामध्ये आहे. त्यासोबत एकंदरीत पाहतो की सध्या जी लोकवस्ती आहे त्या लोकवस्तीमध्ये सुद्धा बिबट्या मोठ्या प्रमाणामध्ये येताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे बिबट्याचे जे हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. बिबट्याचा सध्या दिवसा सुद्धा या ठिकाणी वावर मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. एकंदरीत सध्या मंचर वनपरिक्षेत्रामध्ये 50 गावामध्ये जवळजवळ 250 ते 300 बिबट्यांचा वावर या ठिकाणी वाढला आहे. त्यामुळे बिबट्यांचं हे हॉटस्पॉट क्षेत्र सध्या बनलेलं पाहायला मिळते. त्यामुळे दररोज होणारे बिबट्यांचे हल्ले आणि त्यांचे दर्शन यामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण सध्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. बिबट्यांचे पकडण्यासाठी सध्या वन विभागाकडे अवघे 20 पिंजरे आहेत आणि 20 पिंजऱ्यामुळे सध्या या परिसरामध्ये बिबटे पकडण्यासाठी जी पिंजऱ्यांची संख्या आहे ती कमी होत आहे. त्यामुळे खुद्द वन विभागाला सध्या कोणी पिंजरा देतं का पिंजरा अशी म्हणण्याची वेळ सध्या वन विभागाकडे आलेली आहे. मात्र एकंदरीत ज्या पद्धतीने पाहिले की खरं तर बिबट्या आणि मानव या दोघांचा जो संघर्ष आहे तो संघर्ष करण्यासाठी बिबटे जेरबंद करणं महत्वाचं आहे. मात्र वन विभागाकडे सध्या पिंजऱ्यांची जी संख्या आहे ती मात्र कमी आहे आणि त्याचमुळे बिबट्यांचे जे हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Sunil Jale, TV9 Marathi, Ambegaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.